monkeypox च्या रुग्णांच्या संपर्कात गेलेल्यांचं अहवाल निगेटिव्ह, मनपा आरोग्य प्रशासनाची माहिती. monkeypox झालेल्या रुग्णाला तात्काळ वेळेवर उपचार मिळाल्याने त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. तसेच धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून या रुग्णाच्या संपर्कात असलेल्या नागरिकांचे देखील रक्ताचे नमुने तपासणीसाठी पुणे येथे पाठवण्यात आले होते. त्या सर्वांचे अहवाल हे निगेटिव्ह आले असून ज्या परिसरात तो राहत होता त्या परिसरात आरोग्याच्या सर्वच उपाययोजना राबवल्या जात आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता अशी काही लक्षणे आढळल्यास तात्काळ धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर संपदा कुलकर्णी, महानगरपालिका आरोग्य विभाग प्रमुख यांनी केलं आहे.
मॅडम, राज्यातील monkeypox या आजाराचा एकमेव रुग्ण हा महाराष्ट्रातला पहिला रुग्ण धुळ्यात आढळून आला आहे. काय नेमका प्रकार आहे?
नमस्कार, मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, धुळे मनपा. सांगू इच्छिते की दिनांक 3 ऑक्टोबर रोजी आम्हाला स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर चेतन राजपूत यांनी धुळे महानगरपालिकेला एक monkeypox संदर्भित रुग्णाच्या बद्दल आम्हाला माहिती दिली. हा प्रथमच रुग्ण धुळे मनपा नव्हे महाराष्ट्रातच आपल्याला आढळून आला आहे. तर त्यांनी आम्हाला की त्यांनी डायग्नोज केलं, कारण हा रुग्ण सौदी अरेबियातनं दिनांक 2 तारखेला त्याचं धुळे महानगरपालिकेत तो आलेला होता त्यांच्या मुलींचा लग्नाप्रित्यर्थ. तर त्यांना ते पेशंटचे लक्षणं हे सगळे ताप, सर्दी, खोकला आणि त्यांच्या पूर्ण शरीरावर रॅशेस होत्या, तोंडात आतून सुद्धा रॅशेस होत्या. तर हे डायग्नोसिस त्याचं मंकी पॉक्सकडे होतं. या रुग्णामुळे इतर आजूबाजूच्या रुग्णांना त्याचा प्रादुर्भाव व्हायला नको म्हणून या रुग्णाला आम्ही त्वरित धुळे येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे आयसोलेशन वॉर्डवर शिफ्ट केलं आणि त्याचबरोबर 3 तारखेला या रुग्णाचे आम्ही सर्व सॅम्पल्स हे पुणे येथील NIV लॅबला आम्ही पाठवले. परंतु हा रुग्ण जेव्हा धुळे शहरात आला तर आल्यावर त्यांच्या घरातील लोकांचा पण त्यांचा संपर्क आला आणि बाय रोड आल्यामुळे जो ड्रायव्हर त्यांच्यासोबत होता कारमध्ये त्यांचं पण आम्ही सॅम्पल कलेक्शन हे केलेलं. 3 तारखेला जे रिपोर्ट आले त्या रिपोर्टनुसार आम्ही पाठवलेल्या रिपोर्टनुसार रुग्णाचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला, पण त्यांच्या संपर्कात आलेल्या नातेवाईकांचे सॅम्पल हे निगेटिव्ह आले. यामुळे आता त्यांचं परत आज आम्ही परत एक सॅम्पल 14 तारखेला घेतलेला आहे आणि रुग्ण सध्या धुळे येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे ॲडमिट असून अजूनही ते आयसोलेशनमध्ये. सध्या रुग्णाची स्थिती ही चांगली आहे, ते ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करत आहेत. पण याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हा रुग्ण आमच्या हजारखोली नागरी आरोग्य केंद्रात येथील असल्यामुळे आम्ही आजूबाजूच्या वसाहतीत सुद्धा सर्वेक्षण केलेले आहे. आम्ही जवळपास 300 नागरिकांच्या तपासण्या केलेल्या आहे. घरोघरी आशा आणि आमच्या ANM जात आहेत आणि या रोगासंदर्भात जर कोणाला काही लक्षणं आढळली तर त्यांनी त्वरित आमच्या धुळे महानगरपालिकेला संपर्क साधावा असं आम्ही त्यांना आवाहन केले.